पाहुयात पुढची बातमी. शुक्रवारी हाकेंच्या शिष्टमंडळाची सरकारसोबत बैठक पार पडली. त्या बैठकीत कुणबींचे खोटे दाखले दिले आणि घेतले गेले यावर ओबीसी नेत्यांनी चांगलाच आवाज उठवला. त्यावर उत्तर देताना मनोज जरांगे म्हणालेत की दाखले तुम्ही रद्द करू शकत नाही, अन्यथा तुम्हाला याचा फटका राजकारणात बसेल. जर जरांगेंना सडेतोड प्रत्युत्तर देताना भुजबळ यांनी स्पष्ट केलंय, रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी बेहत्तर आम्ही ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण घेऊ देणार नाही, असं भुजबळ यांनी पलटवार केलाय. पाहुयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
खऱ्याला खरं सरकारला मानावं लागणार आहे, सरकारला ठाम व्हावं लागणार आहे. आता ह्या छगन भुजबळने एवढं वातावरण गढूळ केलं राज्यात, त्याच्यामुळं आता सरकारला कठोर व्हावं लागणार आहे ठाम की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार, नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार. दुसरं, हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार, कारण तो पुरावा आहे. बिना पुराव्याचं देणार नाहीत, पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार, कारण हे त्यांचा पुरावा आहे, हे मराठ्यांचा आधार आहे, हे कायद्याच्या नियमात आहे, निजाम काळातलं आहे, आम्ही घेणार म्हणजे घेणार.
ठीक आहे ना, घरी बसवा ना. पण छगन भुजबळला घरी बसवलं तरी छगन भुजबळ जे आहे हा ओबीसीचा मुद्दा रस्त्यावर का होईना पण लढत राहणार आहे.
सर, जलसंपदा.